बालाजीचा शांत दिवस. बालाजीचा उपोसथाचा दिवस आहे. उपोसथाचं व्रत बालाजी कसा घेतो आणि कशा पद्धतीनं ते उपोसथ पूर्ण करतो त्याची ही गोष्ट. मी आहे Mahesh Lokhande. तर चला पाहूया ही लघुकथा. बालाजी नावाच्या एका उत्साही मुलाची ही गोष्ट आहे, ज्याला त्याच्या आजी आजोबांसोबत विहारात जायला खूप आवडायचे. एका पौर्णिमेच्या दिवशी आजी म्हणाली, आज उपोसथ व्रत आहे बाळा, आज आपण शांत आणि चांगल्या सवयींचा अभ्यास करूया. बालाजीने आपले डोके हलवले आणि तो विहारात गेला. विहारात गेल्यानंतर आजीनं उपोसथ कसं करायचं यासाठी विहारात पोहोचल्यानंतर भिक्खूंनी सर्वांना उपोसथा व्रताचं महत्त्व सांगितलं. बालाजी आणि इतरांनीही भिक्खूंसमोर हात जोडून बसल्यानंतर सर्वात आधी त्यांनी त्रिशरण घेतलं. बुद्ध, धम्म आणि संघ यांची शरण. त्यानंतर त्यांनी पंचशील घेतलं, म्हणजेच पाच नियमांचा स्वीकार केला. त्रिशरण आणि पंचशील घेतल्यानंतर उपोसथ दिनासाठी बालाजीनं आणखी तीन विशेष नियम म्हणजे तीन शील आणखी घेतली, ज्याला अष्टशील म्हटलं जातं. यामध्ये पहिला नियम होता विकाली भोजन करणार नाही, म्हणजे आज मी दुपारी बारा वाजल्यानंतर खाणार नाही. बालाजीनं वचन दिलं, त्याला भूक लागली तर तो फक्त पाणी किंवा सरबत पिऊ शकणार होता. आणखी दुसरा नियम होता मनोरंजन आणि सजावट तो करणार नाही. आज मी टी व्ही पाहणार नाही, गाणी ऐकणार नाही आणि कोणतीही माळ किंवा दागिने घालणार नाही. तो म्हणाला, याचा अर्थ त्याला आज शांतता पाळायची होती. तिसरा नियम, उच्च आणि विलासी आसनावर बसणार नाही, झोपणार नाही आणि एकदम साधेपणाचं जीवन जगेन. झालं. सकाळचं सात्विक भोजन, अष्टशील घेतल्यानंतर बालाजीनं दुपारी बारा वाजण्यापूर्वी साधं पण चविष्ट भोजन केलं. जेवण करताना त्याला खूप आनंद झाला, कारण त्याला माहीत होतं की त्याला दिवसभर काही खाण्याची चिंता नाही आणि तो अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकतो. सकाळचं जेवण चांगलं भरपूर घेतलं आणि पौष्टिक घेतलं. दिवसभरचा अभ्यास सुरू झाला. ध्यान आणि भावना. बालाजी एका कोपऱ्यात शांतपणे बसला. त्याने डोळे मिटले आणि श्वास आत बाहेर कसा जातो याकडे लक्ष दिले. याला विपश्यना ध्यान म्हणतात. यामुळे त्याचं मन शांत झालं. अशा पद्धतीनं तो शांततेचा अभ्यास करत होता, आनापान स्मृतीची भावना करत होता आणि विपश्यना म्हणजे आपल्या शरीरातल्या संवेदनांना पाहण्याचाही अभ्यास तो करू लागला. अष्टशील पा पालन करू लागला. मग त्याने मैत्री आणि करुणा भावना केली. सर्व प्राणीमात्र सुखी होत असा त्याने मनात विचार केला आणि सगळ्यांसाठी चांगल्या शुभेच्छा दिल्या की सर्वांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांची दुःखातून मुक्तता हो, सर्व निरोगी होत, सर्वांना सर्व काही मिळो, अशा शुभेच्छा त्यानं दिल्या. धम्मश्रवण आणि वाचन. संध्याकाळी सर्वजण एकत्र बसले. भिक्खूंनी बुद्धांच्या शिकवणीवर एक सुंदर कथा सांगितली. बालाजीने ती गोष्ट खूप लक्षपूर्वक ऐकली. घरी परतल्यावर त्याने लहान मुलांसाठीचं बौद्ध पुस्तकही वाचलं आणि त्यातून बौद्ध कथातून त्यानं खूप काही समजून घेतलं. पुण्यकर्म. दिवस संपत आला तेव्हा बालाजीनं विहाराच्या स्वच्छतेत मदत केली आणि भिक्खूंना पाणीही दिलं. त्याने ठरवलं की आज त्याने कोणालाही त्रास दिला नाही आणि सर्वांशी तो प्रेमाने वागला. हेच त्याचं सर्वात मोठं पुण्यकर्म होतं की सदाचाराचं जीवन आज तो जगत होता. सर्वांनी आज शांतता, रात्रीची शांतता. रात्री बालाजीला खूप शांत झोप लागली. त्याला जाणवलं की उपोसथ व्रताचा दिवस म्हणजे एक शांत दिवस असतो, जेव्हा आपण चांगल्या सवयींना जास्त वेळ देतो आणि मन अधिक शुद्ध करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत पूर्ण झाल्यावर बालाजीला खूप हलका आणि आनंदी वाटलं. प्रत्येक पौर्णिमेला हा व्रत प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला, अष्टमीला तो हे शांत दिवस नक्की पाळेल आणि उपोसथ व्रताचं पालन करेल.